नमस्कार, मी उमा विश्वनाथ बापट, उमा विसुभाऊ बापट, आमच्या उमा विश्व या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आपल्याला धन्यवादही देते, कारण पाचशे सबस्क्रायबरचा पहिला टप्पा आपल्या सहकार्यानं आपण पूर्ण केला आहे. यातून आपण सगळ्यांनी हे सिद्ध केलंय की आजही चांगलं साहित्य वाचायला, ऐकायला, बघायला लोकांना आवडतं. आपण हे सिद्ध करून दाखवलं आणि त्यामुळे आपण आपला जो इथला हेतू आहे की चांगलं साहित्य लोकांसमोर आणायचं, हाच हेतू पुढे धरून हे चॅनल इथूनही पुढे चालवणार आहोत. आता आम्हाला आणखीन हुरूप आलेला आहे, आणखीन चांगले चांगले साहित्यिक आम्ही आमच्या भेटीला आपल्या भेटीला आणण्याचा प्रयत्न करू. नमस्कार. आज मी एक माझाच लेख वाचून दाखवते. हा लेख आकाशवाणीवर मी प्रसारित केला होता आणि बघा आपल्याला आवडतोय का. माझ्या अनेक कवयित्री मैत्रिणी आहेत, त्यापैकी एक सुनीता महाबळ पुण्याला राहते, मूळची कोल्हापूरची आहे पण पुण्याला राहते. तिनं मध्यंतरी मला एक कविता पाठवली होती. कवितेचं नाव होतं भीती. आता ही भीती कशाची आहे तर व्यर्थ भीती आहे, फुकटची भीती आहे, उगाचची भीती आहे. त्यातल्या चार ओळी माझ्या मनाला खूप भावल्या, त्या आधी बघा. प्रसव वेदनांना घाबरू नका, अपत्य सुखाला विन्मुख व्हायचं, मरणाच्या भयानं का हे जगच सोडायचं. या ओळी वाचता क्षणी मला आठवला तो एक फुगेवाला. माहीमहून बांद्र्याला जाताना फुटपाथवर तो मला नेहमीच दिसायचा. त्याचं संपूर्ण कुटुंब फुगे बनवण्याच्या कामात गुंतलेलं असायचं. तो फुगेवाला, त्याची बायको, त्याची दोन मुलं, साधारण आठ दहा वर्षाची असतील ती मुलं, सगळेच जण रंगीबेरंगी फुगे फुगवत बसलेले असायचे. सणवार असो, ऊन पाऊस असो, काहीही असो, त्यांचं काम नियमित चालू असायचं. फुगेवाला त्या फुग्यांना वेगवेगळे आकार देऊन फायनल टच द्यायचा आणि सायकलला काठ्या लावून ते फुगे आकर्षक पद्धतीनं मांडायचा, जेणेकरून लहान मुलांचं त्याकडे लक्ष जाईल आणि त्याच्या आईबाबां त्यांच्या आईबाबांजवळ ते हट्ट करतील आणि आईबाबांनीही त्यांचे ते फुगे खरेदी करण्याचे हट्ट पुरव पुरवावे. फुगे विकून मिळणाऱ्या पैशांवर त्यानं आपला चरितार्थ चालवावा अशी त्याची पद्धत. या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्या फुगेवाल्याचा तो लहानगा मुलगा. तो नेहमीच माझं लक्ष वेधून घ्यायचा. आई वडील, भावंड फुगे फुगवत असताना तो दोन वर्षाचा लहानगा फुटपाथवरून इकडून तिकडे दुडदुडू चालत फिरत असायचा. मध्येच आईजवळ जायचा. तिनं तिनंही त्याला मायेनं कुरवाळावं, पण त्यानं तिच्या हातातल्या फुगेला हात लावला की मात्र ती त्याला नेहमीच दूर करायची. त्याची भावंड देखील तशीच.
आपल्या वडिलांनी तणात खोचलेले ते रंगीबेरंगी फुगे वाऱ्यानं डोलले म्हणजे त्यांच्याकडे बघून तो टाळ्या वाजवायचा, खुदूखुदू हसायचा. फुगेवाल्याचं फुग्यांकडे लहान मुलांना आकर्षित करण्यासाठी केलेल्या मांडणीचं ते एक यश होतं. पण तरीही ते यश असलं तरी आपल्या लहानग्याच्या फुग्याचा हट्ट किंवा त्याच्या फुग्या त्या त्याची फुगा हातात धरण्याची इच्छा तो कधीही पूर्ण करू शकत नव्हता. आज त्याच्या आशाळभूत नजरेकडे बघून त्या फुगेवाल्यालाही दुःख होत असणारच, कारण अनेक लहानग्यांना खेळायला फुगे विकणाऱ्या, त्यांच्या आन चेहऱ्यावर आनंद फुलवणाऱ्या त्या फुगेवाल्याला एक फुगा आपल्या लहानग्याला देण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. पण काहीही झालं तरी त्याचं फुगे विकण्याचं काम नेटानं चालूच असायचं. किती कष्ट, किती त्रास सोसावे लागत होते, किती संकटांना सामोरं जावं लागत होतं, हे त्यांचं त्यांनाच माहिती. एका रात्री उशीर एका रात्री उशिरा ते कुटुंब आम्हाला पुन्हा दिसलं. रस्त्यावरच्या दिव्याखाली फुगेवाला आणि त्याची बायको मिळालेली कमाई मोजत बसले होते. त्यांची मुलं तिथंच बाजूला फुटपाथवर झोपी गेलेली होती. बायकोनं कमाईच्या रकमेचे तीन भाग केले. एक पुरचुंडी फुगेवाल्याला दिली, एक पुरचुंडी आप एक पुरचुंडी आपल्या कनवटीला बांधली आणि तिसरी चादरीखाली लपवून ती झोपी गेली. तो तिसरा भाग कदाचित आपल्या पिल्लांच्या भवितव्यासाठी ठेवत असेल ती. कौतुक वाटलं तिच्या व्यवहारीपणाचं. आयुष्याच्या खडतर प्रवासानं तिला जगायचं शहाणपण शिकवलं होतं असंच म्हणावं लागेल, नाही का? आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये लाईक करा, चॅनेल Subscribe केलं नसेल तर ते Subscribe करा आणि आम्हाला आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.